या देशामध्ये महाग महाबो गया इथलं महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. त्या अनु आंदोलनाच्या अनुषंगानं अनेक चर्चा, अनेक निवेदनं झालेली आहेत. मात्र आता निवेदनाला फुलस्टॉप दिलेला आहे आणि आज सहा तारखेला महाबोधी महा महागयेतलं बोधिविहार मुक्त आंदोलन तर आहेच. या आंदोलनानं आमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना सपोर्ट जाईल. पण त्याबरोबर एक महत्त्वाचे चार प्रश्न आपण या जिल्ह्यात घेतलेले आहेत. पहिला प्रश्न आमचा आहे की भिमाई मुक्ती आंदोलन. आमची आई, आमची भिमाई जिनं या देशाला, जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिले, त्या मातोश्रीचं स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्हावं यासाठी अनेक वर्ष काम चालू आहे. पण या स्मारकाबाबतीत उदासीनता तयार दिसते. कुणी याकडे लक्ष देत नाही, शासन योग्य पद्धतीने पैसा पुरवत नाही आणि शासन तिथं अवॉर्ड करून संबंधित आजूबाजूच्या जागा ताब्यात घेत नाही. निव्वळ स्मारक बसत नाही, स्मारक होत नाही एवढं एक कारण पुढे करून हे सातत्याने ढकलण्याचं काम चाललेलं आहे. खरं तर या स्मारकामुळे सातारा जिल्ह्याची शान वाढणार आहे. छत्रपतींच्या राजधानीला एक दर्जा, आगळा वेगळा दर्जा प्राप्त होणार आहे. ज्या जिजाऊनं छत्रपतींना जन्म दिला आणि स्वराज्य जन्माला आलं, तसंच भीमाईनं बाबासाहेबांना जन्म दिला आणि जगामधला तमाम जग हे बुद्धाच्या विचाराखाली बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक झालेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, ज्या शाळेमध्ये बाबासाहेबांनी प्रवेश केला आणि नॉलेज ऑफ सिम्बॉल नावाची जगातली सर्वात श्रेष्ठ पदवी आपल्या पदरात आपल्याजवळ पदरात पाडून घेतली, त्या शाळेत पहिलं पाऊल, त्या शाळेतलं पहिलं पाऊल बाबासाहेबांचं इथे प्रतापसिंह हायस्कूल आहे. प्रताप प्रतापसिंह हायस्कूलच ना, प्रतापसिंह हायस्कूल आहे. आणि इथं बाबासाहेबांनी पहिलं पाऊल टाकलं आणि शिक्षणाचा पेन आपल्या हातात धरला, ती शाळा आहे. त्या शाळेला सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जा द्यावा. त्याचबरोबर आपल्याला तिसरी मागणी आहे की ज्या घरात बाबासाहेब राहिले, जेव्हा आंबले बंगला आज सर्वत्र चर्चेत आहे, त्या आंबले बंगल्याचे पैसे आले तेवढंच सांगितलं जातं, अवॉर्ड झाला एवढंच सांगितलं जातं, पण त्याच्या पुढची प्रक्रिया मात्र राबवत नाही. जर आपण दिलेला अवॉर्ड संबंधिताला कमी पडत असेल तर सरकारकडची तरतूद आहे, पण गेल्या दहा वर्षे ती तरतूद होत नाही. अनेक आंदोलन झाले, अनेक नेते आमचे त्यात आलेत, पण कुठल्याही मान प्रकारे सरकारनं त्याच्याबाबत आपलं स योग्य विचार दाखवला नाही किंवा त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठलाही तयार झाला नाही, तर ते सुद्धा स्मारक ताब्यात घेण्यावं हा महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही उद्याचं आंदोलन केलंय. आणि त्याचबरोबर आमचा चौथा प्रश्न फार गंभीर आहे की जी या भूमीला बुद्धाची भूमी म्हणून संबोधित जातं, त्याच भूमीमध्ये बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, त्रिशरण आणि पंचशील म्हणलं म्हणून आमच्या आया बहिणींना मारलं जाऊ जातं. हे गाव म्हणजे साखरवाडी गाव. साखरवाडीमध्ये बुद्धविहारची मागणी केली आणि बुद्धविहारच्या मागणीवर चर्चा संपल्यानंतर तिथं जा त्या मुलांनी फक्त प्रार्थना घेतली. अरे बुद्धभूमी ही जर बुद्धाची भूमी आहे तर भारताच्या कुठल्याही कान्याकोपऱ्याने बसून त्या प्रार्थना घेणं आमच्यासाठी स्वाभिमानाची आणि फार अभिमानाची गोष्ट आहे, कारण यामुळे जगाला बुद्ध मिळणार आहे. आणि मग तुम्ही आमच्या बहिणींना तिथे हुसकून लावताय, मारहाण करताय आणि मारहाण करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करताय. कुठला गुन्हा दाखल केला, कुठली दंगल त्यांनी घडवली, कुणाच्या घरावर त्यांनी दगडी मारल्या, ह्याचा पुरावा पोलिसांनी द्यावा. आणि जर देता येत नसेल तर ज्या अधिकाऱ्याने हे कारवाई केलेली आहे त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करावं. ह्या मागणीसाठी आता आपण निघालेलो आहोत. त्यामुळे हे अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्या प्रश्नांना मी काय बोलत बसणार नाही. माझे हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, ह्याची उत्तरं इथल्या जिल्हाधिकारी आणि एस पी ह्या प्रश्नावर तात्काळ चर्चा करून सोडवू शकतात. राहिला प्रश्न बुद्धगयेच्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा, आम्हाला त्या चाललेल्या आंदोलनाला एक छोटासा भाग, एक परग, फुलातलं परग म्हणून काम करायचं आहे. आम्हाला माहिती आहे आमच्या एवढ्या जाण्यानं तो आंतरराष्ट्रीय तो नॅशनल प्रश्न आहे, मोदींच्या पटलावरचा प्रश्न आहे, लोकसभेतला प्रश्न आहे, तो इतक्या सहज आमच्या हाती लागणार नाही. पण आम्ही त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये एक परागा एवढं काम केलं, एवढी जरी नोंद झाली तरी आपल्याला ती गोष्ट चिमणीची माहीत असेल. चिमणी चोचीनं आग विझवत होती आणि कावळा मामा म्हणत होता चोचीनं आग विझत नसते, तेव्हा तीच म्हणाली माझ्यानं आग विझणार नाही पण वि विझवण्याच्या यादीत माझं नाव येणार आहे. तेव्हा भविष्यात जेव्हा ही इतिहास इथे लिहिला जाईल तेव्हा सातारकरांचं नाव की सातारकर सुद्धा या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग झाले अशा पद्धतीचं तिथं नोंद होईल. ह्या महत्त्वपूर्ण मागण्या, आम्ही काय फापाट मागण्या मागितल्या नाहीत. आम्हाला घरकुलं द्या, आमच्या नोकऱ्याच लावा, आमचं अमकंच केलं, अरे तुम्ही काय बी करा, तुम्ही कितीही लावा शक्ती, कितीही लढवा युक्ती, हा भीमाचा किल्ला आहे, हा सातत्यानं लढत राहणारा किल्ला आहे, कारण ही भीम बाबाचा विचार आहे. हा विचार या पुढच्या काळात थांबणार नाही एवढं मला विश्वास आहे. आणि जब तक भी भीम हमारे साथ है तो डरने की क्या बात है, ही भूमिका घेऊन आम्ही निघालेलो आहोत, चालत जाणार आहोत. प्रवास खडतर झाला तरी चालेल, पाऊस आला तरी चालेल, पण जोपर्यंत इथल्या प्रशासन योग्य निर्णय घेत नाही, त्या निर्णयावरती योग्य विचार करत नाही आणि आमच्या मागण्या मान्य केल्याबाबतचा विश्वास देत नाही, तोपर्यंत पोरांनो चालत राहायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यामुळं तोपर्यंत
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तोपर्यंत चालत राहायचं आणि लढत राहायचं, रडत नाही.
बापू, केंद्रीय मंत्री रामदास आठवले स्मारकाबाबत आपण त्यांच्याकडे काही मागणी केली आहे का?
रामदास आठवले दोन मिनिटं रामदास आठवले जाऊन भेटून आले. रामदास आठवले भेटून येईपर्यंत परिस्थिती शांत ठेवली. त्यांनी तिथल्या राज्यपालाला भेटले, राज्यपालांना विश्वास दिला आणि रामदास आठवले आल्याबरोबर भगवान बुद्धांच्या पुढ्यात पिंड ठेवली आणि तिची अभिषेक केला राज्यपालाने. मग आम्हाला निघायला पाहिजे का नाही? आमचा कुठल्या धर्माला विरोध नाही. बाबासाहेबांनी संविधान लिहिताना सर्व धर्मियांना स्वायत्तता दिलेली आहे. पण तुम्ही कधी बघितले का मशिदीमध्ये दोन दोन मराठा समाजाचे ट्रस्टी बघितल्यात कधी? कुठल्या हिंदू देव देवताच्या मंदिरामध्ये दोन महाराचे ट्रस्टी, मागाचे बौद्धांचे ट्रस्टी बघितलेत का तुम्ही? मग आमच्याच मंदिरात का? बौद्धांच्याच मंदिरामध्ये सनातनी ट्रस्टी का? आमचं भांडण कुठल्या धर्माशी नाही, पण अविचार मांडून समाजाला मनुस्मृतीकडे घेऊन जाणाऱ्या विचाराचे तिथं असलेले जे दोन ट्रस्टी आहेत ते थांबवा. आम्हाला बी आमच्या धर्माची पूजा करण्याचं स्वायत्त द्या, हा सगळे ट्रस्टी आमचेच करा, एवढीच एक मागणी घेऊन चाललेला आहे.
साताऱ्यामध्ये गेली चाळीस वर्ष बाबासाहेबांच्या आईच्या समाधीचा प्रश्न प्रलंबित आहे. यामध्ये केवळ राजकारण व्हायला लागलेलं आहे. आमची पक्षाची किंवा आमच्या सगळ्यांची भूमिका सातारकर म्हणून अशी आहे की त्या दोन्ही समित्या शासनानं बरखास्त कराव्या, तिथली सगळी जागा ॲक्वायर करावी आणि ते बाबासाहेबांच्या आईचं स्मारक हे राष्ट्रीय स्मारक करावं.
आणि सरकारनं ताबा घ्यावा त्याच्या, सरकारनं ताबा घ्यावा त्याचा.
दोन्ही कमिट्या बाजूला कराव्या, सरकार ताबा घ्यावा आणि ह्यांच्याकडून होणार नाही हे पॉलिटिकल पॉलिटिक्स करणार आहेत आणि त्यांचं ते पॉलिटिक्स आम्हाला थांबवायचं आहे. कारण कमीत कमी आमच्या सगळ्यांच्या हयातीमध्ये साताऱ्यासारख्या ऐतिहासिक भूमीला जो भीमाईचा, रमाईचा, बाबासाहेबांचा, शिवछत्रपतीचा वारसा मिळाला आहे तो तर नीटनेटकं जपूया आपण. त्यांच्या अंतर्गत संघर्षाच्या पायी बाबासाहेबांच्या आईच्या समाधीचं काम गेले चाळीस वर्ष बंद आहे. त्यात आता दोन समित्या झाल्या, त्या दोन्ही सरकारनं कायदेशीर बरखास्त करून टाकाव्या. आता तातडीनं त्या स्मारक ॲक्वायर जागा सगळी करावी आणि तिथंच स्मारक उभं करावं, ही आमची आघाडीची मागणी आहे.